बसल होता त्यानंतर भूमि टाकण्याचा आणि एसडी दाखवतीचा त्यामध्ये भूमीन दाखले हे जेवढे टोटल आपले अलबाव त्याचे जमा केलेले आपण आहेत ते त्या बावीस तारखेला सगळ्याचे सगळे दाखले देण्यात येतील आतापर्यंत काही तयार ते देत होते पण आपण सांगितलं की तुम्ही आमच्यात बांधून लावू नका अर्धी देतील अर्धे राहिले तर तुम्ही मारा नाही दिले तुम्ही मारा नाही दिला त्याच्याकडे बावीस तारखेला टोटल सगळे दाखले देण्यात येतील म्हणजे भूमीन दाखल्याचा आपला विषय शिकलेला आहे दुसरा विषय जो नैसर्गिक आपत्तीचा होता की एकोणीस तारखेला सगळ्याकडे दूर झाली परंतु तलाठी आणि सरकार त्या ठिकाणी पंचनाम्याला आले नव्हते ते सगळे फॉर्म आपण भरून त्यांच्याकडे लिहिलेले आहेत ते फॉर्म नव्याने कोणतरी सरकार नेमून आणि त्यांच्याकडनं पंचनामे करून आणि ते रिपोर्ट पाठवण्यात येतील आणि ते मंजूर करण्यात येतील जर मंजूर झाले नाही तर ह्याच्या पुढे आपण तहसीलदाराच्या दालनापासून आंदोलन करू आणि आपण त्यांना सांगू की आम्हाला पैसे नको वाटायला तिथं आम्ही चिखल पाळतो म्हणजे जसे आम्ही चिखलात राहिलो तुम्ही न त्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे की घरासाठी जमिनीचा दोन हजार अठराच्या अगोदर हे गणपती मागणी केली जात होती त्याच्यामध्ये घडपटीच नाही तर तुमची लाईट बिल असेल किंवा दोन हजार अकराचे काही पुरावे असतील ते पुरावे आपण दिले तरी तो, तो सर्वे करून आणि त्याचा प्रस्ताव वाटवण्याचं काम करतील त्याच्यामध्ये मुख्य मुद्दा जो होता की विजय कोटवाड्यांनी जे काय सांगितलं होतं की तुमची घरं मोडण्यात येतील त्यांनी त्या संदर्भात दिलगिरी व्यक्त केली की अंकुश हा माझा वर्गमित्र आहे आणि मस्करीमध्ये मी त्यांच्या घरामध्ये सांगितलं होतं की तुमची घरे मोडते एक मस्करी केली होती परंतु त्यांनी पण विषय सिरियसली घेतला आणि तो विषय सिरियसलीसारखा बघा कारण की एखाद्या माणसा घरावर कोणी मस्करी करेल तर ती मस्करी आपण समजत नाही म्हणून आपल्या ज्या काय मागण्या होत्या त्या सगळ्या मांड मांडल्या अतिशय रास्त होत्या आणि त्या सर्व मागण्या त्यांनी मान्य केल्यात आणि ह्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी इथे मोठ्या प्रमाणात महिला असतील त्या महिलांनी दुसऱ्याचा खाडा करून वेळेतून वेळ काढून या ठिकाणी आले म्हणून तुमचे सर्वांचे आभार मानतो त्याचबरोबर पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य केलं प्रत्येक म्हणजे आपल्या लढ्यामध्ये आपण लढतो परंतु त्या लढ्यामध्ये अधिकाऱ्यांचा आणि पोलिसांचा सहकार्य असतं त्याशिवाय आपण कुठे भिंकू शकत नाही म्हणून नासोपारा पोलीस स्टेशनचे सिनियर पी आय असतील एफ असतील आणि महिला पोलीस असतील या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य केल्यामुळे आपल्या लढ्याला यश मिळालेलं आहे त्याचबरोबर वसईवरून नायब तहसीलदार नाथन साहेब येत असताना ट्रॉफीमध्ये त्यांची गाडी बंद पडली ट्रॉफिल असल्यामुळे ते चालत आले कारण की लोक आपण पत्र बदल दिलं की तुम्ही जा आणि आमच्या लोकांचे ज्या काय भावना आहेत त्या समजून घ्या त्याचबरोबर या ठिकाणी ज्या आहेत का महिला तलाटे आहेत त्यांना सुद्धा आपण रागाच्या भरामध्ये याय बोलले असतील सत्तर आहेत त्यांना सुद्धा आपण रागाच्या भरात यायचे बोलले असतील कारण की आपला राग हा स्वाभाविक आहे आपली आणि त्यांची काय जमिनीवर तातड आहे का दिसून येतात आपण आपला हक्क मागतोय पण तो हक्क मागत असताना आम्हाला शेवटी जाता जाता एवढंच सांगायचंय हा वर्ष त्या एक नाही अनेक संघटना आहेत एक नाही अनेक पक्ष आहेत पण आमचा हक्क हा आम्ही कायद्यानुसार मागतोय संघटनेच्या किंवा कुठल्याही नेत्याच्या दबावाखाली तुम्ही येऊन काम करू नका जर तुम्ही त्यांच्या दबावाने येऊन काम करत असाल तर आमचा दबाव सुद्धा याच्यापेक्षा अतिशय उग्र आज ही फक्त ती काय शंभर लोक आहेत ती एका पाण्यात आलाय पण पुन्हा जर अशी परिस्थिती आली तर आम्ही दर किंवा चार दिवस तर आठ दिवस सुद्धा कोंडून ठेवण्याची तयारी आमच्यामध्ये आहे बरोबर ना त्यासाठी जर का एकदा न्याय वाजून त्यांना आणि आपलं आजचं आंदोलन करतो जशी लोक शांततेने आले तशी आपापल्या घरी होण्या जायचं आहे जर आपला प्रश्न सुटला नाही वाढू शकत सर्व टाकले मिळाले तर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल तुम्हाला हात दिली जाईल तुम्ही सर्वांनी ते हात दिला उपस्थित राहा तुम्ही तर आपल्या बदलाच राहत

ഇത് അപ്പുറല കൂട